गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात ज्ञानेश महाराव व संभाजी ब्रिगेड यांच्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्याप्रकरणी कारवाई करण्यात यावी यासाठी आज प्रांताधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. इचलकरंजी शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरांच्या वतीने ज्ञानेश महाराव व संभाजी ब्रिगेड यांच्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्याप्रकरणी कारवाई करण्यात यावी यासाठी आज प्रांताधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. या निवेदनात हिंदुस्थान व तमाम जगतातील हिंदूंसाठी प्रभू श्रीराम, सीतामाई व श्री स्वामी समर्थ हे देवस्थानी असून हिंदूंच्या आस्थेचा, श्रद्धेचा धार्मिक विषय आहे. संभाजी ब्रिगेड या संघटनेमार्फत आयोजित एका कार्यक्रमात हेतुपुरस्सर मुद्दाम ठरवून पूर्वनियोजितपणे समाजातील वातावरण अस्थिर करण्यासाठी ज्ञानेश महाराव या व्यक्तीने चुकीच्या पद्धतीने आपल्या भाषणातून खालच्या स्तरावर जाऊन प्रभू श्रीराम, सीतामाई व श्री स्वामी समर्थ या आमच्या हिंदूंच्या देवदेवतांवर आक्षेपार्ह टीका टिप्पणी केली, जेणेकरून हिंदूंच्या भावना दुखावल्या जाव्यात. समाजातील वातावरण अस्थिर करणं, दंगल घडवून आणणं व हिंदू धर्माच्या भावना दुखावणं हा हेतू स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे तमाम हिंदू जणांच्या भावना दुखावल्या असून त्याच्यावर योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करत गुन्हे दाखल करावेत असे निवेदनामध्ये म्हटले आहे. सदर बाबींची दखल घेत कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. यावेळी शहरातील श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरी व समस्त हिंदू समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.